PLR म्हणजे प्रतिगमन या प्रोसेसमध्ये एखाद्या व्यक्तीला तिची जी समस्या आहे त्या समस्येची उकल करण्यासाठी किंवा तिचं उत्तर शोधण्यासाठी ध्यानाच्या किंवा मनाच्या अशा खोल शांत अवस्थेमध्ये नेलं जातं, जिथे या आयुष्यातल्या समस्येचं मूळ स्मृती स्वरूपामध्ये लॉक झालेलं आहे. ती व्यक्ती तिथे पोहोचते, तिला तो ॲक्सेस मिळतो आणि तिची या जन्मातली जी समस्या आहे ती डिझॉल्व्ह होते. आता हे होतं नेमकं कशामुळे? तर आजवर मी जी काही शेकडो सेशन्स केलेली आहेत त्याच्यातला माझा अनुभव हा आहे की या सगळ्या प्रोसेसमध्ये ॲज अ थेरपिस्ट म्हणून माझे जे श्री सद्गुरू आहेत swami samarth महाराज यांचा कृपाशीर्वाद काम करतो. इथे व्यक्तिशः किंवा मानवी मर्यादेमध्ये कुठलीही गोष्ट केवळ अशक्य आहे.